नमस्कार, रंगोली लर्निंग पॉइंट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक सुंदर उलन मॅट रांगोळी. पूर्ण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये मी दाखवीन बेसवर कशा पद्धतीने जिओमेट्रिक आकृती काढायची, मग ग्लूगनने वूल लावताना कसे काम करायचे आणि शेवटी फुलासारखा परफेक्ट फिनिश कसा करायचा. चला मग सुरू करूया. सुरू करण्याआधी लागणारे साहित्य पाहूया. एक पांढरा बेस, ज्याला रेझिन पण म्हणतात, पेन्सिल आणि पट्टी, कंपास, ग्लूगन आणि त्यांच्या स्टिक्स, वेगवेगळे वूल यार्न, रंग लाल, पिवळा, निळा, हिरवा इत्यादी आणि एक कात्री. आता आपला बेस घ्या. मी व्हाईट शीट वापरली आहे. त्यावर कंपासच्या साहाय्याने एक वर्तुळ काढून घ्या. त्याला ते व्यवस्थित कात्रीने कट करून घ्या. हा आपला रेफरन्स होईल, ज्यावरून जिओमेट्रिक डिझाईन काढू. आता जिओमेट्रिक पॅटर्न काढूया. मी आज 8 पॉईंट स्टार आणि सराउंडिंग शेप बनवणार आहे. अगोदर पट्टीच्या साहाय्याने एक सेंटरमधून उभी रेषा काढा. आता त्या रेषेवर प्रोटेक्टर ठेवून 90 अंश मार्क करून पट्टीच्या साहाय्याने रेषा ओढून घ्या. आता सर्व पॉइंट्स जोडून एक चौकोन तयार करून घ्यायचा. हा तुमच्या रांगोळीचा बाह्य परिमाण असेल, ज्याला आपण बेस चौरस म्हणू शकतो. आता पट्टीच्या साहाय्याने या रेषेचा मध्यभाग मार्क करा, तसेच अपोजिट बाजूला देखील करून घ्या. त्यातून एक रेषा ओढून घ्या, तसेच दुसरी पण बाजू तयार करून घ्या. आता परत सर्व पॉइंट्स जोडून एक चौकोन तयार करून घ्यायचा. आता अशा पद्धतीने आतमध्ये पण दोन लहान चौकोन तयार करून घ्या. कंपासच्या साहाय्याने एक लहान वर्तुळ तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने या रेषा काढून घ्या.
आपली डिझाईन 3D दाखवण्यासाठी व सोपी करण्यासाठी या लागत नसलेल्या रेषा खोडरबरने खोडून घ्या व ज्या रेषा स्पष्ट दाखवायच्या आहेत त्यांना डार्क मार्करने मार्क करून घ्या. त्याने आपल्या डिझाईनला 3D व अट्रॅक्टिव्ह लुक येतो. आतमध्ये पण अगदी तसेच करून घ्या. सर्कल पण डार्क करून घ्या. राहिलेले पेन्सिलच्या रेषा खोडरबरने खोडून घ्या. आता ग्लूगन गरम करा. प्रत्येक सेक्शनचं बाह्य बॉर्डर आधी हॉट ग्लूने ओळीत करा, म्हणजे वूल लावताना नेट एजेस मिळते. स्लो आणि स्टेडी स्ट्रोक्स देणं महत्त्वाचं आहे. अतिशय जास्त ग्लू लावू नका, थोडं थोडं करत जा. मी सेंट्रल स्टारमध्ये लाल व पिवळा अल्टरनेटिंग पॅटर्न करत आहे. वूल ग्लूवरती हलक्या हाताने प्रेस करायचा, जास्त दबाव नको, फक्त ग्लूसोबत अटॅच व्हावं इतकंच. जेव्हा मुख्य रंग भरले जातील तेव्हा एजेस नेमके करा. जर कुठे वूल बाहेर गेला असेल तर ते कात्रीने कापून घ्या.
आणि तयार आहे आपली सुंदर वूल मॅट रांगोळी. जर तुम्हाला हा ट्युटोरियल उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढे कोणत्या डिझाईन्स पाहायच्या आहे. माझ्या चॅनलवरती रेग्युलर रंगोली आणि क्राफ्ट ट्युटोरियल येत राहतील. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.